कोवळ्यामध्ये जे प्रकार घडला त्याबद्दल आपण तपास आरोपी अटक कोणाकोणाने केलं त्याबद्दल थोडे दोन दिनांक एकवीस तीन चोवीस रोजी सु सुजित काटे हा कुंडलिक अलदार आणि बिरू खरात यांना गाडीने कट मारला आणि त्यांना त्याचा राग येऊन काल संध्याकाळी आठ वाजता त्यांनी त्याचा जा विचारण्यासाठी बाळू अलदार दत्ता अलदार चंदू अलदार कुंडली कल्ला सागर आणि बिरोखरात हे सगळे त्यांना जा विचारण्यासाठी आले त्या टायमात तिथे बंडू छोटो मोरे अभिमान मोरे सुजित काटे हे सगळे होते त्यामुळे त्यांच्यात वाद झाला ते वाद होऊन नंतर त्याचे प्रकार थोडेसे पुढे गेले त्या गल्लीमध्ये पुन्हा त्या त्या लोकांनी कडचे लोकांनी छोटू मोरेला विचारलं होते की दोघंड तू का मारलास वगैरे वगैरे आणि त्याला मारण करत असताना बंडू मोरेला राग आला माझ्या भावाला मारतात म्हणून ते घरातलं पटकन चाकून घेऊन आला आणि त्यांच्यावर वार केला तेच बाळू मोरेच्या पोटात आणि दत्ता अल बाळू अलदार आणि दत्ता अल्दारांच्या यांच्या पोटात मार लागला चाकूचा आणि चंदूलाही मार लागलेला आहे पंडलिकलाही मार लागलेला आहे आणि त्याचं राग त्यांनी सुद्धा या बंडूला मारण केले आणि त्याच्यामध्ये बंडूला मुक्का मार लागले बंडू उपचार घेत असताना सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एक्सपायर झाला आणि बाळू अलदार मिरते येथे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यापूर्वीच मे झालेला आहे त्यासंदर्भात घटना माहिती पडताच स्टाफसह आम्ही बसलो आमचे एस पी सर ॲडिशनल एस पी सर डीओ एस पी सर त्वरित घटनास्थळे आले आणि योग्य रीती मार्गदर्शन केले आणि पूर्ण मी पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आमलदार हजर राहून त्या परिस्थिती योग्य रीतीने नियंत्रण केलेलं आहे त्या गु अगो त्या गुन्ह्यात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार होऊ दिला नाही पुढे आणि कायदा सुरुवात प्रश्न निर्माण होऊ दिला नाही परिस्थिती पूर्णपणे वर्षाच्या मार्गदर्शन नियंत्रण ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तीनशे दोन तीनशे सात क्रॉस केसेस रजिस्टर केलेले आहे एक गुन्हा जो आहे बाळू अलदारच्या मेहताबाबतचा मी तपास करतो दुसरा जो आहे बंडू मोरे मध्ये झाला आहे त्याच्याबद्दल ॲट्रॉसिटीचे सेक्शन्स लागलेलं आहे ते एस डी पी ओ मग आमचे गायकवाड सर करत आहेत आणि त्याच्यात आमच्या गुन्ह्यामध्ये दोन आज सकाळी अटक केलेलं आहे आणि संध्याकाळी तीन आता अटक केले एकूण माझ्या गुन्ह्यामध्ये पाच अटक केलेलं आहे दत्ता अलदार चंदूलदार पुढलिक अलदार सागर आणि यांना सगळ्यांना मी यांचे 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 जे गुन्हे आहेत त्या त्याच्यामध्ये छोटू मोरे अभिमान मोरे विकास मोरे सुजित काटे जयराम काटे यांना आम्ही अटक केलेला आहे सर हा गुन्हा घटलाय हा रागाच्या भरात आहे का इतर कोणत्या कारणावरून इतर कोणतेच कारण नाही हे कट मारल्यानंतर हे सगळे जण विचारायला गेले त्या टायमात तो बंडू छोटू आणि अभिमान आणि सुजित काटे होते त्यांनी उंटा सुंद्र बोलले की त्याच्यात काहीतरी वाद झाला त्या रागाच्या मग त्यांनी त्यांना मारहाण केले त्यांनी मारण केले थोडंसं पुढे आल्यानंतर पुन्हा बाळू अलदार आणि दत्ता अलदार चंद्रदार वगैरे छोटू मुरला तेच तो दगडका ते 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 ल्दा ते मारला म्हणून विचारपूस करत होते किंवा त्याला मारहाण करत होते त्याचा राग ते बंडूला आला आणि लगेच त्यांनी घरातून एक छाप आणून त्याच्यावर वार केला त्याच्यामध्ये बाळू अलदारच्या पोटाला आणि दत्तालदारच्या पोटाला मार लागले बाकीचे पण जखमी झाले आणि त्या टायमात छोटू मोरे अभिमान आणि विकास सुजित जयराम हे सुद्धा दगडाने वगैरे त्यांना मारण केले त्याच्यामध्ये ते जखमी झाले आणि ते चाकू मारल्यामुळे यांच्यातले बाळू दत्ता बाळू तर खाली पडलेला होता बाकीचे तीन चार जणांनी त्याला भंडूला लाताबक्केले वगैरे मारण केले त्यात तो इंटरनल इंजरी झाल्याने तो चार जणांना मृत्यू झाला त्यामुळे गुन्हा दाखल करून त्याच्यात माझ्या गुन्ह्यामध्ये मी जो तपास करतो त्या गुन्ह्यामध्ये पाच आरोपी अटक केलेल्या कर आहेत सकाळी दोन आता संध्याकाळी तीन आणि एस डीओ साहेबांनी सुद्धा दोन आरोपी अटक केलेल्या आहेत इतर आरोपी पण लवकर अटक करू आणि सध्या कोळेगावामध्ये पूर्ण शांतता आहे योग्य तो बंदोबस्त लावण्यात आलेले आहे कायदा व सुविस्तो प्रश्न अजिबात नाही रागाच्या भरात आलेला आहे त्यामुळं कायदा व प्रश्नेचा कायदा व प्रश्न निर्माणाचा प्रश्न उठत नाही